शेतकरी बांधवांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या आपल्याला कमेंट आल्या होत्या की आपण तुरीला पाणी देण्याचा जुगाड जो केला तो कसा केला. तर मित्रांनो, तुम्ही जर बघत असाल तर याचं जे अंतर आहे म्हणजे आपल्याशी तीन वेगवेगळे प्लॉट आहे. एका प्लॉटमध्ये, ह्या प्लॉटमध्ये हा जो 1.5 एकराचा प्लॉट आहे याच्यामध्ये 12 फुटाच्या अंतरावर आपण लागवड केलेली आहे. एक जो प्लॉट आहे त्याच्यामध्ये 10.5 फुटाच्या अंतरावर लागवड आहे आणि एका प्लॉटमध्ये आपलं 9 फुटाच्या अंतरावर लागवड आहे. आता यावर्षी जो आपण जसा जुगाड केला तो जुगाड आपल्याला थोडासा अंतर आपल्याला कमी घ्यायचा आहे. म्हणजे याच्यामध्ये जे अंतर झालं ते 12 फूट जास्त झालं. तुम्ही बघू शकता की इथे भरपूर अशी जागा सुटली आणि नंतर याच्यामध्ये काही लागवड केल्या जात नाही. केली तर मग काय होतं की मोजकीच लागवड होते. त्यामुळे आपण थोडंसं याच्यात बदल करणार आहोत. जे अंतर आहे 12 फुटाचं ते आपल्याला कमी करायचं आहे. आता जर कुठं कुठं म्हटलं तर ते अंतर 10.5, कमीत कमी 10.5 पाहिजेत. म्हणजे जिथं आपली तूर चांगल्या पद्धतीने ग्रोथ होते, आपलं शेत तिथं काळशार आहे, चांगल्या पद्धतीने शेणखत आहे, अशा एकंदरीत गोष्टी असल्या तर तिथं त्याला वाव असतो, त्यामुळे तिथं अंतर एकंदरीत झाकतंसुद्धा. परंतु कितीही झाकलं तरी पूर्ण 12 फूट अंतर झाकत नाही, त्याच्यामध्ये 3-4 फूट अंतर राहतं. मग आपल्याला आता पुढच्या वर्षी इथं जो जुगाड करायचा आहे तो 12 फूट न करता 8 फुटावरती करायचा आहे. थोडंसं अंतर आपल्याला कमी वाटेल, म्हणजे लय जवळजवळ होईल, परंतु त्याला इलाज नाही. आता हा जुगाड मित्रांनो, आपल्याकडे जैन कंपनीचं स्प्रिंकलर होतं. त्याच्यामध्ये आपण काय केलं की जे जुने पाईप होते खूप, ज्याच्या उंदरांनी काय केलं होतं की हे कतर कतर केलं होतं आणि आपण ते असं सहसा चांगलं पद्धतीने ते वापरू शकत नव्हतं. त्याच्यामध्ये तुषार जे वरती जे सिंचन असते जे स्प्रिंकलर, तर ते पण बरेचसे आपले खराब झाले होते, म्हणजे आपलं चालू नव्हतं. मग आपण त्याचे पाईप काय केलं की यूज करायचे म्हटले. हा जो आहे पाईप हा 2.5 इंची पाईप आहे, हा जुगाड आहे आणि एकच सबलाईन आहे. तुम्ही जर बघितली तर पूर्ण तिथपासून तर खालपर्यंत एकच सबलाईन आणि एकच नळी. आता कित्येक शेतकरी म्हणतात की 12 mm किंवा 16 mm, 16 mm जास्तीत जास्त 200 प्लस 210 ते 220 फूट आणि 12 mm जास्तीत जास्त 170च्या वर काय नाही जात फूट, तेवढीच नळीत पाणी जाते किंवा तेवढंच प्रेशर घेऊ शकते. परंतु मित्रांनो, आता विषय जर लक्षात घेतला तर काय आहे की इथं एकच सबलाईन जर टाकायचं म्हटलं तर कित्येक शेतकरी म्हणतील की ते होऊ शकत नाही. परंतु विषय असा आहे, एक सबलाईनचं पाणी आपलं जे जुगाड आहे त्याच्यामध्ये गेलं. आता कशा पद्धतीने गेलं, का गेलं, ते तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करतो. मित्रांनो, पहिली गोष्ट, हा जो पाईप आहे आपला 2.5 फुटाचा पाईप आहे, सॉरी अडीच 2.5 इंचाचा पाईप आहे, त्यामुळे काय आहे की याची कॅपॅसिटी पाणी घेण्याची जास्त आहे. दुसरी गोष्ट, कुठं कुठं आपली 16 mm नळी आहे आणि 12 mm जरी असली तरी ज्या 2 एकराच्या जुगाडमध्ये आपण केलेलं आहे तिथं गेलं आहे पाणी आणि त्याची लांबी याच्यापेक्षा जास्त आहे. ते सुद्धा मी तुम्हाला एक व्हिडिओ जर बनवता आला तर बनवेल. हां, आता इथं जो जुगाड आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला अजून सांगतो. मग काय झालं की हा पाईप जास्त जाड आहे, त्याच्यामध्ये नळीसुद्धा जाड आहे, त्यामुळे याच्यापेक्षा अजून 20 ते 25 किंवा 30 फूट जरी लांब असतं तरी ते पाणी गेलं असतं आणि आपलं गेलं होतं. आपण त्याच्यावरतीच हे तूर लागवड केलेली आहे, पण पाणी देण्याचं आपल्याला नंतर काम नाही पडलं. परंतु सुरुवातीला जेव्हा एक पाणी आपण याच्यामधून सोडलं, त्याच्यानंतर याला खत सोडलं तर ते पूर्णपणे गेलं. तर ते कशामुळे गेलं तुम्हाला सांगितलं मी की इथं हे जास्त आहे. आणि दुसरी गोष्ट काय झालं की जेव्हा आपण एका एकराची ठिबक सिंचन योजना घेतो किंवा एका एकराचं ठिबक घेतो तर त्याच्यामध्ये काय असतं की हे अंतर आता 12 फूट आहे, त्याच्यामध्ये 4 4 4 अशा 3 नळ्या पडतात. मग काय होते की प्रेशरचं डिवायडेशन जास्त होते, त्यामुळे ते सहसा पाणी एवढ्या लांबीपर्यंत पोहोचू शकत नाही. परंतु ह्या जुगाडातून ह्या गोष्टी केल्यामुळे पोहोचलं. दुसरी गोष्ट, आता इथं तरी आपलं जे अंतर आहे 12 फूट आहे आणि त्याच्यामध्ये जो पाईप आहे तो जाड आहे. परंतु जो दुसरा आपण जुगाड केला तिकडे दुसऱ्या 2 एकराच्या क्षेत्रामध्ये, आता काही दिवसांना आपण जर तिकडे गेलो तर तुम्हाला मी दाखवेल. तर तिथे आपण काय केलं की जो पाईप आहे तो 2चाच पाईप आहे, 2 इंचीचा, आणि सबलाईनचा जो पाईप आहे तो सुद्धा 2चाच आहे, तरीसुद्धा तिथं पाणी गेलं. आणि तो सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवलेला होता की कशा पद्धतीने पाणी देण्याचा आपण जुगाड केलेला आहे. त्याच्यावरच आपल्याला बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या की कशा पद्धतीने किती खर्चात आणि कसं या गोष्टी. आता हा जो इथला जुगाड आहे, इथं आपल्याकडे पाईप घरचे होते. दुसरी गोष्ट, आपल्याकडे नळ्या ज्या आहेत त्या आपण आधीच घेतलेल्या होत्या, म्हणून त्या आपण सगळ्या यूज केल्या. म्हणजे इथे जर जुगाड बघितला तर सगळा घरचा खर्च जो आहे की नवीन काहीच न आणता आपण जुगाड जुगाड करत केलेला आहे. आता जो कमेंटच्या माध्यमातून प्रश्न होता की किती खर्चामध्ये, कमीत कमी खर्चामध्ये आपण हा असा जुगाड करू शकतो. आता जो आपल्याला अनुभव आलेला आहे की एकतर तुम्ही 9 फूट अंतर ठेवा कमीत कमी आणि जास्तीत जास्त 10.5 फूट, त्याच्यापेक्षा जास्त नाही. आणि 9पेक्षा 8 ठेवू शकता, पण 8पेक्षा कमी नाही. एवढ्याच अंतरामध्ये तूरपीक तुम्हाला इतर त्याच्या गोष्टी म्हणजे फवारण्या किंवा त्याची मेहनत करता येते. नाहीतर काय होते, जर जास्त अंतर ठेवलं तर असं अंतर सुटते, मग तुम्हाला काही घेता येत नाही. कमी अंतर ठेवलं तर तुम्हाला फवारणीसुद्धा अशी घेता येत नाही. ह्या मेन मुद्दा म्हणजे ज्या आपल्या अनुभवाच्या बेसिसवर किंवा काय. आता जो प्रश्न होता की किती कमीत कमी खर्चात, जर तुमचं ठिबक अनुदानित नसेल, तुम्हाला लोकलमध्ये घ्यायचं असेल तर मित्रांनो तुमचं क्षेत्र जर उभं उभं असेल, जसं आपल्याला तिकडे 2 एकरात कशा पद्धतीने खर्च आला ते मला तुम्हाला सांगतो. 2 इंची पाईपची किंमत आहे मित्रांनो 300 रुपये. आपल्याला सबलाईनचे तिकडे पाईप लागले 8, म्हणजे 8 त्रिक 24, 2500 रुपये आपले ते गेले. आणि मेन लाईनचे जे पाईप लागतात आपल्याला ते लागतात 10, म्हणजे 3000 ते गेले, म्हणजे 5500 हे झाले. आणि लोकल कमीत कमी किमतीत तुम्ही बंडल घेऊ शकता, ते 2200 ते 2500च्या आसपास आहे, म्हणजे सरासरी ते 5000 गेले. म्हणजे 5 आणि 5 10, 10 10,500मध्ये तुमचं 2 एकराचं व्यवस्थित तुरीचं नियोजन होते. अंतर किती कमी जास्त जरी केलं तरीही तेवढ्या रकमेमध्ये म्हणजे साधारणतः कमीत कमी 10,000मध्ये तुमचं सगळं काम होऊन जाते मित्रांनो. 2 एकराचं जुगाडाचं एकरी 5,000 रुपये. परंतु मित्रांनो ते जर तुम्ही केलं तर तुमचं 100% मी सांगतो की ह्या पारंपरिक गोष्टीपेक्षा कधीही 2-3 क्विंटल उत्पन्न तुम्हाला जास्तच होईल. म्हणजे तुमचे पैसे एकरी 2-3 क्विंटल जर तुम्हाला उत्पन्न झालं तर त्याच्या 2-3 पटीनं पैसे तुम्हाला राहतात, म्हणजे 10-11 हजार रुपये तुम्हाला कसेही राहतील तशा पद्धतीने. हां, दुसरी गोष्ट, जर तुमचं ठिबक असेल, असा तुम्ही जुगाड करू शकाल करत असाल तर तुम्ही तसा करा, नाहीतर 5,500मध्ये एकरी तुमचं होऊन जाते. आणि दुसऱ्या मग तुम्हाला इतर खर्चच नाही, म्हणजे तुमचं त्याच्यामध्ये काय काय वाचते. पहिली गोष्ट, तुम्ही जेव्हा लागवड करता टोकनने तुम्ही लागवड तिथं करू शकता किंवा मजुरा थ्रू दोन दोन बिया दोन दोन बिया लागवड करू शकता. झालं. त्यानंतर खतं द्यायचं तुम्हाला एकही मजुराचं काम नाही. नंतर सोंगणीपर्यंत तुम्हाला एकाही मजुराचं काम नाही. फवारणीसाठी आणि त्या गोष्टीसाठी लागतात, शेंडे खोडणीसाठी लागतात. ते सोडलं तर मग याच्यामध्ये तुम्हाला कुठलंच टेन्शन नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की तूर पिकाला पाणी कमी लागते, अत्यल्प लागते. त्यामुळे तुम्हाला जेवढं कमी पाणी देता येईल तेवढं ड्रिपच्या माध्यमातून तुम्ही देऊ शकता. आता जो तुम्हाला खर्च सांगला. दुसरी गोष्ट, जर तुम्ही तसा जुगाड करत नाही, तुमच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे आणि तुम्ही मग काय करता, दांड पाडतात इथून आणि ते दरवर्षी पाडावं लागतात. एकरी 500-600 रुपये तुम्हाला ते जातात. परंतु त्याच्यामध्ये नुकसान किती आहे, दांड पाडतात, त्याच्या मुळात तुटतात, त्याच्यानंतर खतं तुम्हाला असेच द्यावं लागतात. म्हणजे तुमचे जर पाहिलं तर 1000 रुपये, 1500, 2000 रुपये तर कसे तिथं खर्च होतात. मग हे वन टाईम तुमची इन्व्हेस्टमेंट आहे आणि एकदा तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली की तुम्हाला कुठलाच त्रास नाही, काही नाही, काहीच नाही. पाईप वापरताना तुम्ही जुगाडात असे जर असले तर काळे पाईप वापरा. नवीन जर तुम्हाला आणायचे असले, जे आपल्या मार्केटमध्ये काळे पाईप भेटतात स्प्रिंकलरचे, ते सुद्धा त्याच रेटच्या आसपास भेटतात, 300 रुपये. म्हणजे हा घ्या किंवा तो घ्या. आता ते कसे सोयीस्कर आहे, याच्यावरनं जेव्हा आपण ट्रॅक्टर नेतो, आता ट्रॅक्टर आपल्याला किती न्यावं लागते. पहिल्यांदा जेव्हा आपण मधात याची लागवड करतो, त्याच्या म्हणजे सोयाबीनची जेव्हा लागवड करतो तेव्हा, आणि रोटर जेव्हा आता याच्यामध्ये करतो आपण रोटॅरेटर रोटर, तर तेव्हा म्हणजे ह्या दोन गोष्टी तुमच्या सहज होतात. जर तुम्ही पांढरे पाईप वापरत असाल तर तुम्ही त्याच्यावरनं ट्रॅक्टर नेऊ शकत नाही. हां, त्याला पण एक पर्याय आहे की तुम्ही याच्यामध्ये नाली करून घ्या, त्या नालीमध्ये तो पांढरा पाईप टाका, PVC pipe, वरतीच त्याला तुम्ही सिंगल छिद्र पाडून नळी काढू शकता आणि त्या नळीच्या माध्यमातून तुम्ही याची हे करू शकता, किंवा तो पाईप भुजलेला असला तरीही टी भेटतो, त्या टीच्या स्वरूपाने तुम्ही ते करू शकता, किंवा मग दोन नळ्या अशा वेगवेगळ्या काढायच्या, तर तसंसुद्धा तुम्ही करू शकता. तर हा असा एकंदरीत जुगाड तुम्ही करू शकता आणि जास्तीत जास्त उत्पन्न वाढवू शकता. आता कमेंटमध्ये आपल्याला आलं होतं की कशा पद्धतीने किती खर्चात ह्या सगळं जुगाड होईल. बरेच शेतकरी म्हणतात की एकच सबलाईन एवढं लांब अंतर जाईल का, तर आम्ही हा पूर्णपणे अनुभव घेतलेला आहे म्हणूनच सांगत आहे. दोन सबलाईन टाकायचं काहीच काम नाही आहे. तुमचं क्षेत्र आडवं असेल किंवा उभं असेल किंवा कसंही असेल, तुम्हाला एकच सबलाईन त्याच्यामध्ये टाकायची आहे. आणि म्हणजे कमीत कमी 250, आम्ही जे अंतर ठेवलेलं आहे, कमीत कमी 250-300 फूट लांब नळी जरी तुम्ही एकच टाकली तरीही ते पाणी जाते. आता जर इथनं बघितलं तर तुम्हाला मी दाखवतो, म्हणजे 7.5 पावलावर एक पाईप आपलं पूर्ण होते, म्हणजे 20 फूट होते. तर टोटल अंतर तिथपर्यंत किती आहे ते तुम्हाला थोडंसं थोडक्यात मोजण्याचा मी प्रयत्न करतो आणि पूर्ण तेवढं अंतर आपलं कसं गेलं हे सुद्धा तुम्हाला मी दाखवतो. आता आपण मोजू ते अंतर साधारणतः 1 2 3 4 5 6 8 9 10, आणि तशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. म्हणजे एकंदरीत तुमचे पैसेसुद्धा वाचतील आणि सगळ्या गोष्टी तुमच्या हातात येतील. आता पारंपरिक जेव्हाही आपण लागवड करतो तर त्याच्यामध्ये कितीही म्हटलं, कितीही तज्ज्ञ किंवा चांगला असला तरी त्याला एकरी 5 ते 6च्या वरती आपल्याला उत्पन्न होत नाही. त्यामुळे ह्या अशा जुगाडातून तुम्ही काहीतरी गोष्टी करा आणि उत्पन्न एकंदरीत वाढवा. आता जर बघितलं तर आपले असे संपूर्ण पाईप बसतात, नाही म्हटलं तरी 13 पाईप बसतात, म्हणजे 13 दुणे 26, 260 250च्या आसपास आपलं पूर्ण असं नळीच्या माध्यमातून सगळे कामं होतात, त्यात खत असो किंवा इतर गोष्टी असो. तर अशा पद्धतीने हा जुगाड आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आता इथं बघा मित्रांनो, 12 फूट अंतर आहे आणि 10 10.5 फूट हे अंतर पूर्णपणे कव्हर करेल. तर इकडचं पण इकडचं पण, पण इथे मधात साधारणतः 3-4 फूट जागा सुटेल. मग त्याच गोष्टी आपल्याला पुढच्या वेळेस टाळायच्या आहे. 12 फूट अंतर न ठेवता आपल्याला 10.5 जास्तीत जास्त आणि कमीत कमी जर नाही जमलं तर 8, कारण या जुगाडामध्ये आपल्याला तेवढं अंतर जमत नाही. कारण आपण कपाशीमध्ये जेव्हा लागवड केली होती तेव्हा काय केलं होतं की 4-4 फुटावरती कपाशी लागवड केली होती. म्हणजे 2 छिद्र आपण आता त्याला बंद बुजांनी झाकून ठेवलेले आहे. तर ते आपल्याला अंतर जर बघितलं तर 4च्या पटीतच ठेवता येईल या प्लॉटमध्ये. आणि दुसरीकडे जे आहे जिथं आपण 10.5 फुटाचं अंतर ठेवलेलं आहे आणि पाण्यानं अगोदर ती तूर काढून घेतलेली आहे, तर तिथं आपल्याला त्याचा फायदा झालेला आहे आणि ते पूर्ण अंतर झाकण्याच्या अवस्थेत आहे. पुढच्या वर्षी इथेसुद्धा आपण त्याच पद्धतीने करू, परंतु इथे थोडंसं अंतर कमी होईल, पण त्याचा थोडासा आपल्याला तोटा होईल, परंतु जो यावर्षी जास्त तोटा आहे तो भरून निघेल आपला. तशा पद्धतीने आपल्याला याच्यातसुद्धा जुगाड करायचा. आता आपण थोडंसं ते राहिलंच की कशा पद्धतीने आपण तिथे मधात बंदबूच लावलेले आहेत ते दाखवायचंच राहील, त्यामुळे आपण पुन्हा तिथं सबलाईनपर्यंत जाणार आहोत आणि कसे बंदबूच तिथं लावले आणि संपूर्ण जुगाड केला ते तुम्हाला मी दाखवतो. आता इथं जे काही थोडंफार गवत होते ते आपण मीरा 71 राऊंड ऑफ किंवा कुठलंही तुम्ही एक तणनाशक घ्या आणि तेवढं मारून टाका, कारण ते तेवढ्या गोष्टी कराव्याच लागतात. तुम्हाला मी दाखवतो की जिथं आपण पाईप थोडासा वरती काढलेला होता. तर असं एकंदरीत तुम्ही जुगाड करा, नियोजन करा. आता इथं बघा, इथं दोन्हीकडून आपण बंदबूच मारलेले आहे. आता इथं आपण काढलं होतं कारण आपल्याला इथं मधात काहीतरी घ्यायचं होतं, परंतु ते कॅन्सल केलं. तर इथं बंदबूच मारलेला आहे. परत इथं बघा, तिथून इथपर्यंत अंतर आहे 4 फूट, परत इथनं अंतर आहे इथपर्यंत 4 फूट आणि तिथून इथपर्यंत अंतर आहे 4 फूट. म्हणजे हे दोन बंदबूज इथं, दोन इथं, हे बंद इकडे, हे चालू, हे चालू, आणि असा जुगाड आपला एकंदरीत चालू. तर असा आहे एकंदरीत. आता हे 12 फूट अंतर आहे, एवढं भरत नाही, एक 4 फूट याच्यामध्ये राहीलच. तर पुन्हा एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.